Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. शेअर विकल्याचे भासवून तब्बल चार कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपींना मदत करण्यासाठी तब्बल दोन कोटींची लाच मागण्यात आल्याचा प्रकार आता समोर आला आहे. दोन कोटी रुपयांपैकी पहिला हप्ता स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पिंपरी चिंचवड पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपनिरीक्षकाला रंगेहात पकडले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान दक्षता जनजागृती सप्ताह राबवण्यात येत आहे. या सप्ताहाच्या समारोपाच्या दिवशी सर्वात मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद रवींद्र चिंतामणी, वय चव्वेचाळीस, राहणार Sopan residency, Gangotri park, Dighi road, Bhosari असे अटक केलेल्या पी एस आयचं नाव आहे. याबाबत एका वकिलांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली आहे. बाणेर येथे राहणाऱ्या एका कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालकाला तिघा जणांनी आयसीआयसीआय सिक्युरिटी यांची बनावट कॉन्ट्रॅक्ट नोट पाठवली आहे. मार्जिन मनीच्या गुंतवणुकीवर टाटा मोटर्स कंपनीचे शेअर फिर्यादी यांना विकल्याचे भासवले. त्यांच्याकडून आरोपींनी त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात मार्जिन मनीच्या नावाखाली वेळोवेळी चार कोटी सत्त्याण्णव लाख त्रेपन्न हजार चारशे वीस रुपये स्वीकारले. सुरुवातीला नव्याण्णव लाख अठ्ठावीस हजार तीनशे सदोतीस रुपये परत देऊन त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर रक्कम परत न करता तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख पंचवीस हजार ब्याऐंशी रुपयांची फसवणूक केली होती. हा प्रकार एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान बाणेर येथील कंपनीत घडला होता. बावधन पोलीस ठाण्यात एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होऊन त्याचा तपास पिंपरी चिंचवड पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी यांच्याकडे देण्यात आला होता. या गुन्ह्यात पोलिसांनी आशिलाच्या वडिलांना अटक केली आहे. या गुन्ह्यामध्ये तक्रारदार वकील यांच्या आशिलाला मदत करण्यासाठी आणि अटक केलेल्या आशिलाच्या वडिलांच्या जामीन अर्जावर दाखल करण्यासाठी प्रमोद चिंतामणी याने अगोदर तक्रारदाराकडे स्वतःसाठी दोन लाख रुपयांची लाच मागितली. त्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली. या तक्रारीच्या अनुषंगाने सत्तावीस ऑक्टोबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पडताळणी केली. त्यात प्रमोद चिंतामणी याने स्वतःसाठी दोन लाखांच्या प्राथमिक लाच मागणीमध्ये अचानकपणे वाढ करून दोन कोटी रुपयांची लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. स्वतःसाठी आणि त्यांच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक कोटी असे दोन कोटींची लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. या दोन कोटी रुपयांपैकी पन्नास लाख रुपयांचा पहिला हप्ता लवकरात लवकर देऊन उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्याने देण्याचे ठरवल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याने तक्रारदाराला पहिला हप्ता घेऊन रास्ता पेठेतील उंटाड्या मारुती मंदिरासमोर बोलावले.
त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तेथे सापळा रचला. पहिल्या हप्त्याच्या पन्नास लाख रुपयांच्या रकमेपैकी सेहेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांची लाच तक्रारदाराकडून स्वीकारताना चिंतामणी याला रंगेहात पकडण्यात आले. त्याच्या विरुद्ध समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजित पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक अविनाश घरबुडे अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.